अवघ्या 21व्या वर्षी रोहन नितीन कांबळे इंडिया आर्मीत दाखल. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, PM news मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे राहणारे नितीन भैरवनाथ कांबळे यांचे चिरंजीव रोहन नितीन कांबळे वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झाले असून येणाऱ्या 22 एप्रिल 2024 वार सोमवारी मध्य प्रदेश येथे पोस्टिंग झालेबद्दल पत्रकार संरक्षण समिती बार्शी तालुक्यातील पत्रकार यांच्या वतीने वैराग पोलीस स्टेशन येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब तसेच सहाय्यक फौजदार पवार साहेब यांच्या हस्ते पुष्पहार, फेटा बांधून, मिठाई भरवून त्यांचा सन्मान केला. यावेळी उपस्थित ज्येष्ठ पत्रकार किशोर सोनवणे, पत्रकार राहुल भालशंकर, पत्रकार संतोष राजगुरू, पत्रकार अजिम शेख, ताजुद्दीन बागवान, विक्रम सावंत, ऋतिक पिसके, रेहान तांबोळी, आतिक सय्यद, केतन ताटे, पृथ्वी शिंदे, ओम चिकणे होते. यावेळी पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब यांनी शुभेच्छा देताना रोहन कांबळे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक तरुणांनी प्रयत्न करावे असा संदेश उपस्थित तरुण बांधवांना दिला.